बरोबर आहे. PSI Jadhav यांची नाईट ड्युटी ऑफिसर होते. मी डिव्हिजनमध्ये नाईटला होतो. जसं ड्युटी ऑफिसरला बीट मार्शल आनंद सिंग यांना जी माहिती मिळाली, त्यावेळेला मला माहिती मिळाली. जसं लगेच जाऊन खात्री केली खबरेची, जो एक दारू प्यायला उशिरा दारू प्यायला गेला 12:30 वाजता. ॲक्च्युअली 1:30 वाजेपर्यंत बार अँड रेस्टॉरंट राहते. 12:30ची घटना आहे. जसं माहिती मिळाली त्याला, त्यावेळी आम्ही जाऊन खबरेची शहानिशा केली. जसं खबर दिली त्याच पद्धतीने आम्ही गुन्हा दाखल करून घेतलं आणि त्या पूर्ण बार अँड रेस्टॉरंटची सर्च करून त्या ठिकाणी ज्या खबरेप्रमाणे एक लोखंडी देशी कट्टा मिळाली. त्या ठिकाणी जे घटना घडली त्या अनुषंगाने गगनदीप तलवार आणि प्रीतपाल सिंग समलोक, दोन्ही राहणार बाबा बुधाजीनगर आहे, मामा भांजे आहे, दोघांना आम्ही ताब्यात घेतली. त्या बार अँड रेस्टॉरंटमधून दोन पंचासमक्ष कायदेशीर कारवाई करून ते पिस्टल अंदाजे 25,000ची जप्त केली आणि त्या दोन्ही लोकांना मेडिकल करून अटक करण्यात आली आणि त्याची PCR पण घेण्यात आली. त्या ठिकाणी नाईट DO PSI Jadhav होते आणि त्यांची टीम आणि हवालदार आनंद सिंग, इतर माझ्यासोबतचे पण ड्रायव्हर, चालक हे लोक होते. आम्ही ती कारवाई ACP Lakadganj Shweta madam आणि DCP Mahek Swami madam यांच्या मार्गदर्शनात कारवाई करण्यात आली.